देवळालीत भारतीय लष्कराच्या तोफखान्याच्या प्रगत क्षमतांचे भव्य प्रदर्शन. देवळालीच्या तोफखाना शाळेत तोपची 2025 या वार्षिक सरावाचं आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. भारतीय लष्कराच्या तोफखान्याच्या प्रगत क्षमतांचा आढावा घेणारा हा सराव आधुनिक तंत्रज्ञान आणि स्वदेशी उपकरणांवर आधारित होता. यामध्ये तोफखान्याच्या विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांचे आणि अग्निशक्तीचे प्रभावी प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. कार्यक्रमाचं नेतृत्व भारतीय लष्कराचे महत्त्वाचे अधिकारी जनरल नवनीत सिंग सरना यांनी केले. लष्करातील वरिष्ठ अधिकारी, नागरी प्रशासनाचे प्रतिनिधी तसेच नेपाळ, बेल्जियम, झेक प्रजासत्ताक यासारख्या विविध देशांचे सैनिकी प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सरावामुळे भारतीय लष्कराच्या तोफखाना तंत्रज्ञानाची ओळख जागतिक स्तरावर झाली. तोपची 2025मध्ये विविध प्रकारच्या प्रगत तोफखान्यांच्या प्रणालींचे प्रदर्शन झाले. यामध्ये K9 वज्र, धनुष्य, ULH 155 mm tracked आणि टोड तोफ प्रणाली यांचा समावेश होता. या प्रगत तोफखान्याच्या मदतीनं लष्कराच्या मारक क्षमतेत लक्षणीय वाढ झाली आहे. याशिवाय ड्रोन तंत्रज्ञान, स्वयंचलित गोळा बारूद प्रणाली तसेच स्मार्ट लॉजिस्टिक तंत्रज्ञानाचा वापर करून लष्कराची सज्जता अधोरेखित करण्यात आली. या सरावात स्वयंचलित ड्रोन आणि प्रगत सेन्सर सिस्टीमचा प्रभावी वापर करून शत्रूंच्या ठिकाणावर अचूक हल्ले कसे करता येतात याचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यामुळे युद्धभूमीवर तंत्रज्ञानाच्या उपयोगाचे महत्त्व अधोरेखित झाले. भारतीय लष्कराच्या आत्मनिर्भरतेचं हे एक उत्तम उदाहरण ठरलं. या कार्यक्रमानं आत्मनिर्भर भारत उपक्रमाला अधिक चालना मिळाली आहे. भारतीय लष्कर स्वदेशी शस्त्रास्त्रांच्या वापरावर भर देत आहे, ज्यामुळे देशाच्या संरक्षण उत्पादनात स्वावलंबन वाढत आहे. या सरावात वापरलेली बहुतेक उपकरणं आणि तंत्रज्ञान हे स्वदेशी निर्मित होते, ज्यामुळे देशाच्या संरक्षण क्षेत्राच्या क्षमतेचा आत्मविश्वास व्यक्त झाला. तोपची 2025ने भारतीय लष्कराच्या तोफखान्याच्या प्रगत क्षमतांचा आणि त्याच्या कार्यक्षमतेचा आढावा दिला. यामुळे लष्कर कोणत्याही प्रकारच्या युद्ध किंवा आव्हानांना सामोरे जाण्यास तयार असल्याचं स्पष्ट झालं. तोफखान्याची मारक क्षमता, अचूकता तसेच स्वयंचलित तंत्रज्ञानाच्या मदतीनं भारतीय लष्कर आता अधिक प्रभावी बनले आहे. हा सराव भारतीय लष्कराच्या तोफखान्याच्या युद्धकौशल्याचा आणि नवीन उपकरणांचा प्रभावी वापर कसा करावा याचा उत्कृष्ट नमुना ठरला. केवळ शस्त्रास्त्रांची ताकदच नव्हे, तर ती वापरण्याची योग्य रणनीती आणि शिस्तबद्धता यामुळे भारतीय लष्कराची जागतिक स्तरावर प्रशंसा झाली. तोपची 2025 हा फक्त एक सराव नव्हता, तर भारतीय लष्कराच्या प्रगत क्षमतांचा आणि स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित सामर्थ्याचा ठळक पुरावा होता. त्यामुळे देशाच्या संरक्षण क्षेत्रात एक नवी दिशा मिळाली आहे. भारतीय लष्कराच्या आत्मनिर्भरतेचा आणि तंत्रज्ञानाधारित क्षमतेचा हा स्तुत्य उपक्रम भविष्यातही संरक्षण क्षेत्रात मोठं योगदान देईल.
भारतीय लष्कराच्या या सरावानं देशवासियांचा अभिमान वाढवला आहे आणि देशाच्या संरक्षण व्यवस्थेला भक्कम आधार मिळाला आहे.